मैदान घेतले ते मित्रप्रेम वेतोषी संघाने. दरम्यान चढाई करण्यासाठी प्रवृत्त केले ते ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाला खेळाडूला. दरम्यान या ठिकाणी सामना सुरू होते. चढाई करण्यासाठी उंचपुरे असा अकरा नंबरचा चढाईवीर ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाचा निदान रेषा पार केले, चढायला सुरुवात करतोय. दरम्यान या ठिकाणी पाहूया दोन्ही असे आणि निदान रेषा पार करून पुन्हा मध्य रेषेवर येऊन चढाई चालू ठेवले आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. मित्रप्रेम संघाचे चढाईवीर पहिली चढाई या ठिकाणी पाहूया. खोलवर चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न दिसतोय त्यांचा. अद्याप चढाई झाली बदल पाय चालू आणि सुरेख अशी पकड केली ती या ठिकाणी ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाच्या खेळाडूने आणि पहिला पॉईंट मिळतोय तो पकडीमध्ये आणि गुणफलकाचं खातं खोलतोय ते या गुणाने. दरम्यान चढाई करण्यासाठी ओम साई संघाचा चढाईवीर चढाई चालू आहे. या ठिकाणी खोलवर चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूया या ठिकाणी चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परतलेत. आता मात्र चढाई करण्यासाठी आले ते मित्र संघाचे सात नंबर चढाईवीर निदान रेषा पार करून मध्यरेषेवरून चढाई चालू ठेवले आणि या ठिकाणी तिसरी चढाई आहे. डोर डाय रेड आहे. पाहूया या ठिकाणी मित्र संघाचे सहा खेळाडू मैदानामध्ये असताना या ठिकाणी चढाई चालू आहे. दरम्यान पाहूया खोलवर चढाई आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये पुन्हा मध्यभागी अद्याप चढाई चालू आहे आणि या ठिकाणी खोलवर बोनस मारण्याचा प्रयत्न केला आणि तितकी सुरेख अशी पकड म्हणता येईल ती मित्र संघाकडून पाहायला मिळाली. बोनस पॉईंट देखील मिळाला त्यांनी यामध्ये. एक एक पॉईंट दोन्ही संघाला मिळत आहेत. दरम्यान चढाई करण्यासाठी मित्र संघाचा चढाईवीर आता मात्र सहा खेळाडू मैदानामध्ये ते ओम साई संघाचे. आता पुन्हा एकदा प्रयत्न केला बोनस मारण्याचा, परंतु बोनस काय त्यांना भेटला नाही. त्या पद्धतीने जो बोनस करायचा असतो त्या पद्धतीने तो बोनस झाला नाही. दरम्यान चढाई करण्यात आलाय तो ओम साई संघाचा चढाईवीर. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई सुरेख कशी चढाई म्हणता येईल, तितका सुरेख पकड केला होता, करण्याचा प्रयत्न केला होता आणि दोन तीन गडी बाद केलेत. आता मात्र तिसरी चढाई ती मित्रप्रेम संघाची. दरम्यान चढाई करण्यासाठी आले तो पुन्हा एकदा या आधी चढाई झाली तो चढाईवीर दरम्यान चढाई चालू या ठिकाणी खोलवर चढ तिसरी चढाई आहे. काही करून या ठिकाणी त्यांना एकतरी गडी बाद करावा लागेल, अन्यथा स्वतः बाद. आणि खोलवर चढाई चालू असताना अयशस्वी अशी पकड म्हणता येईल. कोपरा कृषिकाने बाद करण्याचा प्रयत्न केला होता चढाईवीराला, परंतु स्वतःच तो बाद होऊन मैदानाच्या बाहेर जातोय आणि एक गडी बाद होऊन गुणफलकामध्ये भर पडते ती मित्र संघाच्या दरम्यान चढाई करतोय तो ओम साई संघात चढाई. या ठिकाणी खोलवर चढाई आहे. या आधीच्या चढाईमध्ये त्याने तीन पॉईंट मिळवले होते. पुन्हा एकदा तोच चढाई करतोय. दरम्यान आता पाच खेळाडू मैदानामध्ये ते मित्र संघाचे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. मित्र संघाचा दोन नंबर चढाई बोनस पाहण्याचा प्रयत्न केलाय. पाहूया या ठिकाणी पुन्हा एकदा चढायला सुरुवात केली. निदानेश्वर चढाई निदानेश्वर चढाई चालू आणि पुन्हा एकदा चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय.
गाडी आणि तू पण जा.
ओम साई संघाचा चढाईवीर चढाई करतोय मित्रप्रेम संघाच्या मैदानामध्ये. दरम्यान चढाई चालू आहे. पाच विरुद्ध एक चालील हा सामना. मध्यरेषेत येऊन चढाई चालू ठेवले आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. मित्रप्रेम संघाचा एक नंबर चढाईवीर कायम यांची चढाई खोलवर असते. पाहूया एक आक्रमक मध्ये प्रवित्र घेतात आणि पाहूया पुन्हा एकदा तीच चूक केली ती ओम साई संघाच्या कोपराक्षकाने आणि बाद होतोय तो आणि एक गुण मिळतोय तो मित्र मित्र संघाला.
हनुमान ट्रॉफी स्पर्धेतील वैयक्तिक बक्षिसे यांच्यासाठी कैलासवासी सुवर्णा शांताराम महाप यांच्या स्मरणार्थ श्री शेखर शांताराम महाप व महाप परिवार यांच्याकडून रोख रक्कम, उत्कृष्ट पकड रोख रुपये एक हजार व हनुमान चषक, उत्कृष्ट चढाई रोख रुपये एक हजार व हनुमान चषक, अष्टपैलू खेळाडू रोख रुपये एक हजार पाचशे व श्री हनुमान चषक.
आणि या ठिकाणी खोलवर चढाई होती आणि गडी बाद करतोय तो मित्र संघात चढाई. दरम्यान या ठिकाणी चढाई करण्यासाठी आलाय तो ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाचा उंच पुरे असा चढाईवीर आणि खोलवर चढाई होती. कोपराक्षीला हाताळण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या खेळाडूंनी देखील मान्य केलं आणि एक गडी बीट बाद करतोय तो ओम साई संघाचा. मंडळाचे सदस्य महेश बाबूशेठ माप या ठिकाणी आगमन झाले. त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
आता मात्र पुन्हा एकदा चढाई करतोय तो ओम साई संघाचा उंचपुरे असं चढाई. या आधीच्या चढाईमध्ये त्याने एक गडी बाद केला होता. पुन्हा एकदा खोलवर चढाई आहे निदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा तितकं सुरेख असं पकड पाहायला मिळाल ते आपल्याला मित्रप्रेम वेतोषी संघाच्या कोपऱ्या आणि बाद होतोय तो ओम साई संघाचा चढाईवीर. आता मात्र दोन खेळाडू मैदानामध्ये ते ओम साई संघाचे आणि चढाई करतोय तो मित्रप्रेम संघाचा चढाई. आणि खोलवर चढाई पाहूया, कोपऱ्याला टिपण्याचा प्रयत्न केला आणि तितकं सुरेख अशी चढाई आणि एक गडी बाद करतोय तो या चढाईमध्ये मित्रप्रेम संघाचा चढाईवीर. चढाई करण्यासाठी आलाय तो वेतोषी ओम साई संघाचा एक नंबर चढाई. खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया. बोनस पॉईंट दिले त्याला घेण्यात आणि खोलवर चढाई केली होती आणि तितकी सुरेखशी पकड केली ती मित्र संघाच्या खेळाडूंनी आणि या ठिकाणी लोन चढतोय तो ओम साई गणेश प्रतिष्ठान मिरजोळे संघाला. सामन्याला सुरुवात आहे. मित्रप्रेम संघाचे दोन नंबर चढाईवर चढाई करण्यासाठी आणि या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई केली होती परंतु तितकं सुरेख अशी पकड करण्याचा प्रयत्न केला होता परंतु अयशस्वी पकड आणि एक गडी बाद होतोय तो ओम साई संघाचा. पुन्हा एकदा एक नंबर चढाईवीर चढाई करतोय तो मित्रप्रेम संघाच्या मैदानामध्ये. दरम्यान त्या ठिकाणी चढाई चालू पाहूया. खोलवर चढाई आहे. या आधी चढाईमध्ये बोनस पॉईंट मिळाला पण त्यांची पकड झाली होती आणि लोन चढला होता संघावरती. आता पुन्हा नव्याने आली सगळे खेळाडू मैदानामध्ये. मित्रप्रेम संघाचे तीन नंबर चढाई खोलवर चढाई आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न केला आहे. अद्याप चढाई चालू ठेवली मध्यरेषेवर आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. ओम साई संघाचे पन्नास नंबरचे चढाई या ठिकाणी खोलवर चढाई. याआधी त्यांनी चढाईमध्ये एकाच चढाईमध्ये तीन गडी बाद केले होते. दरम्यान पुन्हा एकदा खोलवर चढाई मध्यरेषेला हाताने प्रयत्न केला होता आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. वेतोषी संघाचे चढाईवीर खोलवर चढाई बोनस सुटण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याचशा चढाई त्यांच्या यशस्वी ठरल्या आहेत या ठिकाणी. मध्यरेषेवर चढाई अद्याप चालू आहे.
आणि या ठिकाणी तिसरी रेड आहे ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाची आणि चढाई करतोय तो अकरा नंबरचा उंचपुरे असा चढाईवीर या ठिकाणी पाहूया. दोन्ही कोपऱ्यांमध्ये चालेल चढाई, तिसरी चढाई आणि ती खोलवर चढाई होती. कोपऱ्याक्षराला हात बाद करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते मान्य देखील केले कोपऱ्याक्षराने आणि एक गडी बाद करतोय तो ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाचा चढाईवीर. आता मात्र थर्ड रेड आहे ती वेतोषी संघाच्या आणि या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई होती परंतु अयशस्वी पकड आणि बाद होतोय तो ओम साई संघाचा मध्यरक्षक. पुन्हा एकदा दुसरी चढाई आहे त्यांची सलग. ओम साई संघाचा अकरा चढाई खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया आणि स्वतः बाद होतोय तो चढाईवीर. पुन्हा एकदा एक नंबरचा चढाई चढाई करतोय ओम साई संघाच्या मैदानामध्ये. अद्याप चढाई चालू आहे. आता मात्र पाच खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई चालू आहे. सुंदर अशी त्यांची चढाई आहे आणि मध्यरेषेवर येऊन चढाई चालू ठेवली आहे. पाहूया चढाई समोर आपल्या संघाकडे परत आहेत. ओम साई संघाचे पन्नास नंबर चढावे या ठिकाणी पाहूया खोलवर त्यांची चढाई असते आहे. गडी बाद करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो चढाईमध्ये आणि पाहूया या ठिकाणी झटापट सुरेख अशी चढाई म्हणता येईल. दोन गडी बाद केले त्या चढाईमध्ये. कोपऱ्याक्षकाने पाय चौडा काढला होता परंतु तितकं सुरेख अशी चपळ चढाई वीराने दोन गडी बाद केले. मित्र संघाचे दोन नंबर चढाई चढाई चालू आहे आणि मध्यरेषेवरून चढाई चालू ठेवलेली आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदा पन्नास नंबर चढाईवीर ओम साई संघाचा या आधीच्या चढाईमध्ये दोन गडी बाद केले होते. पाहूया खोलवर चढाई आहे, पाय टिपण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा धावा पुन्हा चढाई चालू ठेवले. पाच खेळाडू मैदानामध्ये ते मित्र मित्र संघाचे दरम्यान खोलवर चढाई पुन्हा एकदा पण तितकंच असं चपळ क्षेत्ररक्षण आहे ते मित्रप्रेम संघाचं आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. आता थर्ड रेड आहे ती मित्रप्रेम संघाची आणि चढाई करतोय तो एक नंबर चढाई रायडिंग खोलवर चढाई बोनस मारण्याचा प्रयत्न केला आहे परंतु तिसरी चढाई आहे. या चढाईमध्ये जर बोनस नाही भेटला तर स्वतः बाद होऊ शकतो, नाहीतर त्याला कोणता तरी एक गडी टिपावा लागेल. दरम्यान त्या चढाई चालू आहे.
आणि पाहू या ठिकाणी झटापट सुरेख अशी पकड केली ती ओम साई संघाच्या खेळाडूने आणि बाद होतोय तो वेतोशी संघाचा चढाईवीर. ओम साई संघाची चढाईवीर चढाई करतोय. मित्रप्रेम संघाची चढाई मैदानामध्ये अद्याप चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया दोन दोनच्या दोन साकळ्या असे चार खेळाडू मैदानामध्ये ते मित्रप्रेम संघाचे आणि मध्यरेषेतून चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. ओम साई संघाचे सात खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करतोय तो मित्रप्रेम संघाचा चढाईवीर दोन नंबरचा. या ठिकाणी चढाई चालू आहे, पाहूया आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आता थर्ड रेड आहे ती ओम साई संघाची आणि चढाई करतोय तो पन्नास नंबर चढाईवीर. एक यशस्वी चढाई आहे याने एका चढाईमध्ये तीन आणि एका चढाईमध्ये दोन आणि पाहूया या ठिकाणी खोलवर चढाई केली तितकंच सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल ते मित्रप्रेम संघाचं आणि सुंदर अशी पकड केली ते मित्र मित्रप्रेम संघाच्या खेळाडूंनी आणि बाद होतोय तो ओम साई संघाचा चढाईवीर. या ठिकाणी पाहूया सुरेख चढाई म्हणता येईल, पकड करण्याचा प्रयत्न त्या त्या पकडीतून निसटून तो एक गडी बाद करतोय
ओम अरे तो केलर
मित्रप्रेम संघाचा चढाईवीर. दरम्यान चढाई करण्यासाठी पुन्हा एकदा
मित्र पण येतो शिकडे सोळा अकरा
ओम साई संघाचा एक नंबर चढाईवीर
यांचं
बोनस मारण्याचा प्रयत्न केलाय त्याने. अद्याप चढाई चालू आहे या ठिकाणी पाहूया चढाई समोर आपल्या संघाकडे परतलेत.
हॅलो, कॅश आणलेस काय? मग माझा मोबाईल घेऊन जा जीपीवाल्याकडे.
सामना सामन्याला सुरुवात आहे. चढाई करतोय तो वेतोशी संघात चढाईवीर. आता मात्र चार खेळाडू मैदानामध्ये आहेत ते
आईस्क्रीम घेऊन खाय खायला. कुल्फ्या नाही, आईस्क्रीम एटीएमचा मोबाईल घेऊन जा माझा.
ओम साई संघाची. दरम्यान चढाई या ठिकाणी चालू आहे
हा, चांगला पद्धत.
आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. अशा तऱ्हेने या ठिकाणी मतदान थांबतोय.
मी आले मी देवगडात डायरेक्ट आले हो.
दरम्यान मध्यंतर सामन्याला सुरुवात होते आणि गुणफलक होतं.
आणि या ठिकाणी गुणफलक होतं वेतोशी मित्रप्रेम वेतोशी सतरा गुण आणि ओम साई गणेश प्रतिष्ठान संघ अकरा गुण, सहा गुणांच्या आघाडी आहे ती मित्रप्रेम वेतोषी संघाकडे. दरम्यान चढाई करण्यासाठी एक उंच पुरेसा चढाईवीर ओम साई संघाचा अकरा नंबरचा चढाईवीर या ठिकाणी पाहूया. निदान रेषेत चढाई चालू आहे, मात्र सहा खेळाडू मैदानामध्ये आहेत ते साथी साथी खेळाडू मैदानामध्ये आहेत ते मित्रप्रेम संघाचे. अद्याप चढाई चालू आहे या ठिकाणी पाहूया. मित्रप्रेम संघात चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदा चढाई करण्यासाठी अकरा नंबरचा चढाईवीर उंचपुरे असं चढाईवीर मित्रप्रेम संघाच्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी खोलवर चढाई कोपऱ्याक्षर प्रयत्नाचा प्रयत्न केला आणि मला वाटतं पाहूया मान्य देखील केले ते खेळाडूने आणि एक गडी बाद होतोय तो मित्रप्रेम संघाचा आणि एक गुणांची भर पडते ती ओम साई संघाच्या गुणफलकामध्ये. दरम्यान चढाई करण्यासाठी मित्रप्रेम संघाच्या एक नंबर चढाई आणि तिसरी रे चढाई आहे. पाहूया या ठिकाणी करो या मरो या ठिकाणी करावा लागणार ते चढाईवीराला डोर डायरेक्ट आहे. पाच खेळाडू मैदानमध्ये ते ओम साई प्रतिष्ठान संघाचे या ठिकाणी खोलवर चढ कोपऱ्याक्षर बाद करण्याचा प्रयत्न केला. सुरेख अशी चढाई होती आणि एक गडी बाद करून आपल्या संघाकडे परततोय.
एवढा पुढे सोडता एवढंच होतो.
तांत्रिक कारणामुळे सामना थोडासा आणि सामन्याला सुरुवात झालेली आहे. उंच पुरे तगडे असे खेळाडू आहेत. मला वाटतं त्यांचा संघ बराचसा पाठीमागे आहे आणि जी काय फरकाची दरी आहे ती फार मोठी आहे आणि ती भरून काढण्याची जबाबदारी आणि हे सांगत असतानाच त्यांना अकरा नंबरचे खेळाडू हे मैदानाबाहेर जाताना दिसत आहेत. एक उत्कृष्ट टॅकल आपल्याला पाहायला मिळाला आहे. इथे सुपर टॅकल जर एक उत्कृष्ट मध्यरेषेकडे चढाई संपवून परतलेले आहेत. चढाई करण्याकरता एक उंच पुरेसे खेळाडू तरवळ ओम ओम साई गणेश प्रतिष्ठान हा संघ सुपर टॅकल इथे ओपन आहे, परंतु कोणत्याही प्रकारची रिस्क इथे घेताना दिसत नाहीयेत क्षेत्ररक्षण करणारे खेळाडू. चढाई संपवून मध्यरेषेकडे इथे बोनस आपल्याला ओपन असताना मध्यरेषेकडे चढाई बादर चढाई संपवून शॉर्ट चढाई संपवून ते आपले परतलेले आहेत. Third raid do or die, करा किंवा मरा. सुपर टॅकल ओपन आहे आणि हे सांगत असताना एक उत्कृष्ट जंप मारून चढाई बादर तीन तीन प्लस टू दोनशे दोन आणि तीन खेळाडू. तिसरी चढाई do or die. आणि हे सांगत असताना ते उत्कृष्ट अशी दोन गुण आणि आपल्या यशस्वी चढाईत दोन गुण मिळवलेले आहेत. दरम्यान चढाई करण्याकरता ओम साई प्रतिष्ठानचे खेळाडू मित्रप्रेम वेतोशीच्या क्षेत्ररक्षणात हे सांगत असतानाच एक उत्कृष्ट असा पाठलाग करून आपल्या टीमला एक चांगला असा मोहरा टिपून दिलाय. पन्नास नंबरची बनियन घातलेले चढाई बहादूर यांना एक उत्कृष्ट असा टॅकल करण्यात आलेला आहे. सात नंबरचे चढाई बहादूर चढाई करण्याकरता मित्रप्रेम वेतोशीच्या क्षेत्ररक्षणामध्ये मध्यरेषेकडे
बोला अजून एक मॅच होती.
शांत अशी चढाई आहे.
हा
चढाई संपून परतलेले आहेत.
हा बोल.
अकरा नंबरचे चढाई बहादूर पुन्हा एकदा
हॅलो.
शिवराम कदम यांच्याकडून एक बक्षीस आलेलं आहे.
रत्नदीप मिरजोळे.
एका चढाई एका चढाई चार खेळाडू जो चढाई बद्दल बाद करेल त्याला दोनशे रुपयाचं रोख पारितोषिक शिवराम कदम यांच्याकडून ठेवण्यात आलेलं आहे. दरम्यान चढाई करण्याकरता तरवळ वेतोशी संघाचे एक नंबरचे खेळाडू कोपऱ्यात खोलवर चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न होता, अयशस्वी असा आहे तो. पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईचा पुकार, बजर वाजलेला आहे. हाच खेळाडू एक उत्कृष्ट अशी जंप मारून मगाशी गेलेला होता. हे सांगत असतानाच कोपरा रक्षकाने एक उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला दाखवलेलं आहे. एक चांगला मोहरा मैदानाबाहेर जाताना दिसतोय.
हॅलो.
दरम्यान सात नंबरची चढाई मात्र चढाई करण्याकरता
रत्नदीप संघ मिरजोळे, युवा प्रतिष्ठान पाळी, दोन्ही संघांना दुसरा पुकार.
दरम्यान सात नंबरची चढाई मात्र चढाई संपवून मध्यरेषेकडे आलेली आहे आणि थोडी हुलकावणी देत आपली चढाई संपवून परतलेले आहेत. चढाई करण्याकरता सामन्याला सुरुवात झालेली आहे. तरवळ संघाचे चढाई बादर चढाई करतायत आणि त्यांनी एक चांगला मोहरा टिपलेला आहे. तीन नंबरचे बनियन घातलेले क्षेत्ररक्षक मैदानाबाहेर जाताना दिसत आहेत. दरम्यान चढाई करण्याकरता एक नंबरचे खेळाडू ओम साई गणेश प्रतिष्ठान एक छोटेखानी खेळाडू आहेत. मध्यरेषेकडे चढाई संपवून मध्यरेषेकडे आलेले आहेत आणि चढाई संपवून परतलेले आहेत. इथे बोनस ओपन आहे परंतु त्याचा काही प्रयत्न दिसत नाहीये. परंतु एक दावा केला होता खेळाडूला टिपल्याचा, पंचांवर त्याचा काही परिणाम नाही. सामना पुढे चालू झालेला आहे. थर्ड रेड बजर वाजलेला आहे. Do or die, करा अथवा मरा.
एक चांगला मोहरा मैदानाबाहेर जाताना दिसतोय. मित्रप्रेम संघाला एक गुण मिळालेला आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आहेत. सोळा अठ्ठावीस, सोळा अठ्ठावीस.
तो म्हातारा बसला तो काढतो.
तिसरी चढाई, थर्ड रेड. पूर्ण क्षेत्ररक्षण चढवून गडी टिपण्याचा प्रयत्न दिसतोय. दोन्ही बगला हलत्या ठेवून गडी पायाने टिपण्याचा प्रयत्न, बोनस मारण्याचा प्रयत्न. झटापटीचा खेळ चालू झालेला आहे आणि मित्रप्रेम संघाला एक गुण मिळालेला आहे. चढाई बादल मैदानाबाहेर जाताना दिसत आहेत. शेवटची चार मिनिटं, सामना संपायला शेवटची चार मिनिटं आहेत. टाइम पाहून चढाया चालू आहेत. बरीचशी आघाडी संघाकडे असल्यामुळे आणि हे सांगत असतानाच नजर घटी सॉरी नजर अटी दुर्घटना घटी असा काहीसा प्रकार झालेला आहे इथे. अरे वा, सहजपणे मला इथे थोडीशी एका जुन्या जाणत्या खेळाडूंची आठवण येते. त्यांचे चिरंजीव इथे मगाशी. पुन्हा एकदा शिवराम कदम यांनी ठेवलेलं एका चढाईत चार खेळाडू बाद करा आणि दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळवा.
रत्नदीप मिरजोळे युवा प्रतिष्ठान पाळे. तिसरा पुकार, सामना संपताच मैदानाचा धावा घ्या.
दोन विरुद्ध सात नंबरची चढाई बाद चढाई करतायत. सुपर टॅकल ओपन आहे.
सुपर टॅकल ओपन आहे. दोन विरुद्ध सात नंबरच्या चढाईमध्ये चढाई करतायत. <laughs> छोटा एक, शेवटचा एक मिनिट. छोटे खाणी खेळाडू मैदानात दिसत आहेत. पाहूया उद्याचे खेळाडू आहेत ते. आणि सहजपणे एक मोहरा टिपून बाहेर पाठवताना दिसत आहेत. तीन विरुद्ध एक असा सामना आहे. दरम्यान हेच छोटे खाणी खेळाडू ज्यांनी मगाशी एक मोहरा चांगला टिपला होता.
हे छोटा पोरगा खेळतोय, बारा नंबरचा खेळाडू, त्याने एक गडी बाद करावा, एकावन्न रुपये घेऊन जावा.
<laughs> सामना संपलेला आहे. मित्रप्रेम वेतोषी, ओम साई गणेश प्रतिष्ठान दोन्ही संघांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा.